नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा GR समजून घेणार आहोत. लहान व मध्यम शहरांमधील शासकीय जमिनीवरील अतिक्रमण, मनशांती, नियमितीकरणाबाबत शासन निर्णय. हा GR नगर विकास विभागाने एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केला आहे. या GRमुळे नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका आणि विविध विभागांच्या शासकीय जमिनीवरील अतिक्रमणाबाबत कायदेशीर कारवाई कशी करावी, नियमितीकरण कसे करावे याबाबत स्पष्ट मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. चला तर मग या GRमधील सर्व मुद्दे एक एक करून सोप्या भाषेत समजून घेऊया. तर नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीत नमूद टू उपविभागाचा शंभर दिवसांचा आराखडा मंजूर झाला. या आराखड्यातील एक मुख्य मुद्दा म्हणजे लहान आणि मध्यम शहरांतील शासकीय जमिनीवरील अतिक्रमण हटवणे किंवा ते नियमित करून शहर विकासाला चालना देणे. नगरपालिका आणि नगरपंचायतींचे उत्पन्न वाढावे, मालमत्ता कर वाढावा आणि जमिनीचा विकास योग्य मार्गाने व्हावा हा मुख्य उद्देश आहे. तर GRमध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. नंबर एक, अतिक्रमण हटवणे किंवा नियमितीकरणाबाबत विभागांचे धोरण. त्यामध्ये महसूल व वन विभागाचे धोरण. एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार दोनच्या शासन निर्णयानुसार अतिक्रमण हटवणे आणि नियमितीकरणाबाबत स्पष्ट धोरण उपलब्ध आहे. जर एखाद्या विभागाकडे स्वतंत्र धोरण नसेल तर महसूल विभागाचे धोरण लागू होईल. नंतर इतर काही विभागांची स्वतःची धोरणे, जसे की ग्रामविकास धो ग्रामविकास विभाग, कृषी व पशुसंवर्धन विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या विभागांनी त्यांच्या जमिनीवरील अतिक्रमणावरील स्वतंत्र धोरणे आधीच तयार केली आहेत. नंतर स्थानिक स्वराज्य संस्था काय करणार? तर नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिकांनी त्यांच्या मालकीच्या जमिनींसाठी नगर विकास विभागाच्या धोरणानुसार कारवाई करावी. इतर विभागांच्या जमिनींसाठी त्या त्या विभागाचे धोरण लागू होईल. ज्या विभागाचे धोरण उपलब्ध नाही त्यांच्या बाबतीत महसूल विभागाचे धोरण लागू होईल. नंतर नंबर टू, विविध प्रकल्पांसाठी जमिनी उपलब्ध करण्याचे निर्देश. तर विविध सरकारी विभागांनी त्यांच्या शासकीय जमिनीवरील अतिक्रमण तात्काळ हटवण्यासाठी GRमधील धोरणांचा अवलंब करावा. यात महसूल व वन विभाग, कृषी व पशुसंवर्धन, सार्वजनिक आरोग्य, पाणी पुरवठा व स्वच्छता, सहकार व वस्त्रोद्योग, ग्रामविकास, गृहनिर्माण विभाग या विभागांचा समावेश आहे. उद्देश एकच, शहर विकास प्रकल्पांसाठी अतिक्रमणमुक्त जमीन उपलब्ध करणे.
तर मित्रांनो, हा GR अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण शासकीय जमिनीवरील अतिक्रमण हटवणे किंवा नियमित करणे आता स्पष्टपणे नियमबद्ध झाले आहे. प्रत्येक विभागाने आपल्या जमिनींसाठी तात्काळ कारवाई करावी असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. यामुळे शहर विकासाला मोठी चालना मिळणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या GRमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.